शामराव ज्ञानू मगर, Sangali.
सतीश पाटील माझं नाव, Sangali राहतो.
माझे नाव विजय बाळू सरगर, मी Sangali जिल्ह्यात राहतो.
नजमा वंजार, मी Sangali जिल्ह्यात राहते.
माझं नाव साजिद कुदुद्दीन शेख, सांगलीमध्ये राहतो.
पहिला काय नाही, पहिलं पहिलं काय नाही, पहिलं पाच पैसे मिळत नव्हतं.
पहिले शेतकऱ्यापर्यंत योजनाच पोचत नव्हत्या.
त्यांना टाइमच नव्हता तेवढा तर. हा हा त्यांना टाइम, त्यांचं त्यांचं वय घर भरायला त्यांना टाइम होता, गोरगरिबासाठी टाइम नव्हता.
काहीच नव्हतं इथं, काहीच नव्हतं. घरं पण नव्हती जास्त, अन रस्ता पण नव्हता.
कच्चा रोड होता, जाता येत नव्हतं, खड्डे होत्यात, पाणी होतं, त्यामुळे आम्ही चिखलातून जायचो.
योजना पी एमचं पैसे येतात म्हणजे वर्षा सहा महिन्याला तीन सहा हजार रुपये.
आता नाही काय अडचण, गाव तर रस्ता आहे.
पी एम किसान योजनेचे आपल्याला तीन महिन्याला दोन दोन हजार रुपये भेटतात.
त्या पैशात खतं, औषधं, बियाणं ते पैसे आम्हाला म्हणजे वापरण्यात येतात.
राशनमध्ये आम्हाला मोफतमध्ये धान्य मिळालेत आणि गव्हर्नमेंटकडून आपल्या घरापर्यंत रस्ता झालेला आहे.
आता लेक लाडकी योजनेत ती का म्हणजे प्रोसेसमध्ये आहे, कागदपत्र दिले जमा केलेत. मग आता ती म्हणजे मुलगी मोठी झाल्यानंतर शिक्षणासाठी तिच्या किंवा अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर ते एक लाख रुपये भेटणार आहेत.
अं, रस्ते नव्हते, पाणी नव्हते, टँकर पहिला होता, आता पाणी बिणी चांगलं आहे.
विकासाचा आता तुम्ही येताना पाहिला असेल, आमच्या घरापर्यंत डांबरी रस्ता झाला. ही नाबार्डमधनं पन्नास वर्षाचा रस्त्याचा विषयही संपवलाय.
Narendra Modi साहेब जेव्हा पी एम हे झाले तेव्हापासूनच हे चालू झाले.
मोदी सरकारचे पैसे आपल्याला मिळतात.
पहिल्या नव्हते, आता ही मोदी सरकार आल्यापासून मोदींनी चांगल्या योजना आणल्या त्या. ही म्हणजे प्रत्येकी तीन महिन्याला दोन दोन हजार रुपये अकाउंटवरती थेट जमा होतात.
आता मोदी सरकारकडून आजचं चांगलं काम पण झालेलं आहे. आम्हाला मोफत राशनसुद्धा मिळते, चांगल्या सुविधा पण मिळाल्यात आम्हाला, काय सुद्धा अडचण नाही आहे.
मोदी सरकार आल्यामुळं ना, तुम्ही पहिलं बघितलं काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस काय असल्या योजना नव्हत्या. आता मोदी सरकार आल्यामुळं सगळ्या योजना चालू झाल्या.
मोदीच पाहिजेत.
Narendra Modiच पाहिजेत.
मोदी सरकार.
मोदी सरकारच पाहिजे आम्हाला.
अबकी बार मोदी सरकार.
सांगलीमधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.